नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
डिग्रस कर्हाळे येथे श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे जंगी स्वागत. फुलांची उधळण व फटाक्यांच्या आतिषबाजीत पालखीचे स्वागत. श्री क्षेत्र शेगाव येथून जवळपास सातशे वारकऱ्यांसह टाळ मृदुंगाच्या गजरात भगवे पताके घेऊन तेरा जून रोजी पंढरपूरच्या दिशेने निघालेली संत गजानन महाराजांची पालखी विदर्भातून अकरा दिवसाच्या पायदळ प्रवासानंतर चोवीस जून रोजी सायंकाळी डिग्रस कर्हाळे येथील प्रवेशद्वार येथे सायंकाळी मुक्कामी दाखल झाली. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील अनेक भाविक भक्तांची गर्दी पाहावयास मिळाली आणि फुलांचा वर्षाव करत बँड व फटाक्यांच्या जल्लोषात गावकऱ्यांच्या वतीने पालखीचे स्वागत करण्यात आले. श्रींच्या पालखीचे मराठवाड्यात आगमन होताच ज्या ठिकाणी सकाळ, दुपार आणि सायंकाळ पालखी भोजन आणि विश्रांतीसाठी थांबते तिथे प्रत्येक घरासमोरील रस्त्यावर आकर्षक रांगोळी, पताका आणि स्वागताचे फलक आणि पालखीवर फुलांचा वर्षाव यासह परिसरातील भाविक भक्तांकडून स्वागत करण्यात आले. पालखी जिथे थांबते तिथे काही वेळ यात्रेचे स्वरूप येऊन टाळ मृदुंगाच्या आणि गणगण गणात बोतेच्या गजरात परिसर दुमदुमून जातो. मागील पंचावन्न वर्षांची परंपरा असलेल्या श्री संत गजानन महाराज शेगाव ते श्री क्षेत्र माझे माहेर पंढरी अशा अभंगाप्रमाणे सर्व संतांचे माहेर असलेल्या पंढरीत आपल्या विठ्ठलास भेटण्यास चाललेल्या पायदळ दिंडी सोहळ्याचे विदर्भातून मराठवाड्यात भक्तमंडळींसह गावकऱ्यांतर्फे मोठ्या जल्लोषात स्वागत करून चहापाणी, फराळ तर कोणी पानाचा विडा तर कोणी बिस्किट पुडे तर मोठमोठ्या वस्तू वारकऱ्यांना दिल्या जातात. तर अनेक ठिकाणी पायपूजनही केले जाते. श्रींची पालखी नेहमीप्रमाणे हत्ती, घोडे व सुशोभित रथावर श्री संत गजानन महाराजांची मूर्ती विराजमान असून विश्रांतीच्या ठिकाणी भाविक भक्तांच्या दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा पाहावयास मिळतात. यावेळी श्री संत गजानन महाराज पालखीसाठी हिंगोली ग्रामीण पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त करण्यात आला होता. तसेच उद्या सकाळी औंढा नागनाथच्या दिशेने रवाना होणार आहे. श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याची तयारी गावकऱ्यांच्या वतीने जंगी करण्यात आली होती. डिग्रस येथे आलेल्या सर्व भाविक भक्त यासाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. श्री संत गजानन महाराज यांची पालखी डिग्रस कर्हाळे येथील जलशुद्धीकरण केंद्राजवळ गावकऱ्यांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. डिग्रस परिसरातील व डिग्रस गावातील महिला व पुरुष भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कर्हाळेसह सिद्धार्थ कुरे.